माघ पौर्णिमा श्री म्हाळसादेवीची कथा. माघ पौर्णिमा आदिशक्तीच्या एका अवतार कार्याचे स्मरण करून देते. हे स्मरण भक्तांना दिलासा देणारे आहे. समुद्रमंथनातून अमृताचा कलश बाहेर पडताच अमरत्व प्राप्त होण्यासाठी तो घेण्यास देव आणि दानव यांच्या झटापट चालू होणे. देव आणि दैत्य यांनी सागराचे मंथन चालू केले. या मंथनातून एक एक दिव्य अशा वस्तू बाहेर पडू लागल्या. यातून हालाहल विष, अप्सरा आणि अमृताचा सुंदर कलश आला. हा कलश पाहताच देव आणि दैत्य झटापटी करू लागले, कारण अमृत पिण्यामुळे अमरत्व मिळणार होते. या संकटातून पार होण्यासाठी विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करताच तिच्याकडे पाहताच दैत्यांचे भान हरपून जाणे आणि मोहिनीने देवांना अमृत पाजणे, दैत्य तसेच राहणे. भगवान विष्णूंनी युक्ती काढली. त्यांनी एका सुंदर स्त्रीचे रूप घेतले. तिचे नाव मोहिनी. मोहिनीने आपल्या हाती कलश धरला. दैत्य तिच्याकडे पाहता पाहताच भान हरपून गेले. मोहिनीने देवांना अमृत पाजले. दैत्य तसेच राहिले. मोहिनीने आपली माया टाकून हे संकट दूर केले. मोहिनी अंतर्धान पावली. काही काळ गेला. भगवान शिवांना ते मोहिनी रूप पाहण्याची इच्छा झाली. ते विष्णूंकडे आले आणि म्हणाले, भगवान आपले ते अलौकिक असे मोहिनी रूप दाखवा. भगवान विष्णूंनी मान्यता दिली. शंकर आणि पार्वती तेथे असतानाच विष्णूंनी पुन्हा मोहिनी रूप धारण केले आणि ते त्यांच्यासमवेत आले. शंकर ते रूप पाहून थक्कच झाले. त्यांचे भान जणू हरपले. विष्णूंनी ते मोहिनी रूप पार्वतीमध्ये अंतर्भूत केले आणि ते अंतर्धान पावले. शंकरांनी पार्वतीकडे पाहिले. ती मोहिनी रूपात दिसू लागली. शंकरांना फार आनंद झाला आणि ते तिला म्हणाले, तुझे नाव महालया शक्ती असे राहील. हीच महालया शक्ती देवी म्हणजे म्हाळसा देवी होय. हिचा हा अवतार माघ पौर्णिमेला झाला. त्याची आणखी एक कथा अशी की पृथ्वीवर मणी आणि मल्ल या नावाचे दोन राक्षस ऋषीमुनींना आणि देवांना त्रास देऊ लागले. आश्रम उजाड पडले. अध्ययन संपले. सर्वत्र अत्याचाराचे थैमान चालू होते. या अत्याचाराला आवर कोण घालणार? सर्व देव आणि ऋषीमुनी शिवलोकात गेले. तेथे भगवान शंकर पार्वतीसह आसनावर बसले होते. भगवान शंकरांची ज्ञानसाधना चालली होती. पार्वती ज्ञानरूपा होऊन शंकरांशी तन्मय झाली होती. तिचे तेज अलौकिकरित्या वाढले होते. तिचे डोळे चंद्रबिंबाप्रमाणे चमकत होते. अधूनमधून ती जगाकडे नेत्रकटाक्ष टाकी. यावेळी विश्वातील सर्व घडामोडींची जाणीव त्या कटाक्षात भरून येत आहे.
विश्वाच्या या माऊलीला जणू सर्व ज्ञान होत होते. या दिव्य रूपासमोर सर्व देव ऋषीमुनी आले. त्यांनी भीषण अत्याचारांच्या सर्व कथा त्यांना ऐकवल्या. शंकर पार्वती हे ऐकून अत्यंत संतप्त झाले. भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे भव्य रूप घेतले. पार्वतीने म्हाळसादेवीचे रूप घेतले. दोघांनी राक्षसांवर हल्ला केला आणि त्यांचा नाश केला. म्हाळसा या नावातच मोठा अर्थ भरला आहे. म्हाळसामधील म म्हणजे ममत्व आणि माया, ह म्हणजे हर्ष किंवा आनंद, लसत्व म्हणजे तेज. म्हाळसादेवी ही श्रद्धाळू भक्तावर ममता करणारी आई आहे. ती आनंददायिनी आहे, प्रसन्नता देणारी आहे. ती अलौकिक अशा तेजाने युक्त आहे. माघ पौर्णिमा या तेजस्वी देवतेची अवतार कथा सांगते. कथा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.